नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात पण इथूनच करतोय. मित्रांनो, आज आहे सॅटर्डे, सुट्टी आहे सगळ्यांना. तर आज आपण कुठेतरी जाऊ नक्कीच, पण त्याच्या आधी मला जायचं आहे आपली Scootyचा tyre change करायचा आहे. पाठीमागचा पाठीमागचा tyre त्याचा खराब झालेला आहे, म्हणजे एका वेळेस त्याला चार चार पाच पाच पंक्चर निघतात, एकदम होल पडतात, tyre पूर्ण खराबच होतो. तर तो चेंज करायचा आपला. तर आता मी जातो पहिले tyre change करून येतो. आणि केस पण कापायचे होते, पण आज शनिवार, त्याच्यामुळे केस कापण्याची दुकानं बंद असतील. तर आपण उद्या जाऊ रविवारी. उद्या गर्दी असेल पण काय आता. तर चला आता जाऊया पहिले आपल्या Scootyचा tyre change करून येऊ. हा बघा इथे एक tyre आहे, हा बघा दोन tyre झाले. आपल्याकडे tyre बरेच पासून Scooty येते तेव्हापासून चार पाच वेळा ते tyre change केले. पण काय झालं, जेवढे tyre होते जी ज्याच्याकडे tyre एक बनवा बसवायला दिले गाडीचे, तर जुने tyre त्याच्याचकडे ठेवले, <laughs> बघ आणलेच नाही आम्ही. तर आता मी मी चाललो आहे बाहेर, जरा तुम्हाला दाखवतो जरा कुठे जातो आता. राजना बाबू येते, तर आता जातो पटकन, बाबूला घेतो मग राजला घेतो आणि मग जातो. चलो तो स्पीड देखो, इसका स्पीड देखो भाई साहब. मित्रांनो आता निघालो होतो आम्ही जायला, तर और खतम हो गया. हा बघा मित्रांनो, आमचा दुपारचा जेवण, नाश्ता, कुछ भी बोलो. आणि इथे लागला आहे लेजंडरी मूवी पिक्चर आपला, अशी ही बनवा बनवी क्लास. अरे गुंडाल पटकन त्याच्यावर, नाही तर लोक बोलतील गाडीतलं.
अरे तिकडे दे, दे इकडे टेप दे, मी लावतो दे, तू नको पकड असा असं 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 पकड, हलू नको हलू नको थांब.
आईला बाटलीला पण टेप लावायला घेतलाय.
अरे तुला बोललो मी ते आहे की थांब, केस नीट करू डबल तर वाटलं. थांब ना,
कुठे आहे पण पहिले बघ.
हे बघ इथे थांब जरासा.
हा, तिथंच आहे नक्की.
नक्की
ओके. ए ते पे लावून भेटणे ना,
उचलन.
थांब जरा, अजून
बस झाला. चल आपला काय लगेच आहे करायचं.
नाही आता लगेच.
थांब,
उचल ना.
सांडवला ना, सांडू नको.
बोलू नको रे. ए थांब, मी आलो मासे.
काय घेऊन आला?
काय खोलली डिक्की खोलली काय?
के कोल्ले
माचीस गेला गेला. हे याला काय तकलीफ आहे?
या कसा टाकू आता लावली होतो बरं.
हे नीट
लावला जाऊ आता.
काय माचीस लावून टाकतो हे.
काय बघू बाटली दे.
थांब रे थांब, आता नको, इथं नको माचीस तू जवळ.
इथं नको माचीस बिचीस करू, येडी आहे. हा बाटली दे.
हा दे इकडे राजा, इकडे पाय द्या का
सोड सोड, जाते तिकडे तिकडे.
हा बघू काय करतो.
राजा, पाय द्या का?
थांब ना, स्नॅप टाकू दे, स्नॅप स्नॅप टाकू दे, स्नॅप
हा बाई इथं इथं मुंगे येतं का?
स्नॅप स्नॅप चालू करू दे मला. वेट कर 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 घे.
पाटाकडे वाजायला का साप?
मरशील हा तू.
हवा इकडे असा ठेवलं
हे ये बघ.
ये आईची.
साप. चुप चुप.
मरशील मरशील. पैसे कोण देणार नाही, तू देणार नाही.
नरेश कॅशियर नरेश.
प्रथमेश शेळके प्रथमेश दाखवू तुम्हाला प्रथमेशचे पैसे. थांबा, त्या साईडला पैसे, त्या साईडला दाखवा प्रथमेश पैसे दाखवा.
तर मित्रांनो आता झोपून उठलोय आणि आता पटकन हातपाय आंघोळ हातपाय धुतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं आज आम्ही कुठेतरी जाणार आहोत. तर आम्ही जाणार होतो डॅमवर, म्हाडस डॅमवर. ते जवळच एक डॅम, तिथे निघालो होतो आणि चावी मी घेतली गाडीची, असं निघलो, पायरी उतरलो तेव्हा मला रातचा कॉल आला. तो तो की मला जायची मॅच, म्हणजे मला पण बोललो होतं त्याने, पण मी नाही गेलो. पावसाळी मॅच होती इथे, तेच गाव आहे तिथे मॅच होती. तर तिथे आज आमचा आमची गावची टीम क्वालिफाय पण झाले. तर उद्या आपण मॅच बघायला जाऊ.
तर तो तिथे गेला, त्याच्यामुळे आम्ही आज गेलो नाही. तर आता उद्या जाऊ तिकडे, मॅच असेल संध्याकाळी. तर शेवटच्या क्षणाला असा प्लॅन त्यांनी कॅन्सल केला, मग असा राग आला तुम्हाला काय सांगू. <laughs> असं झाला आज शनिवार आपला असाच घरीच बसलो मी, काही टाइमपास काहीच झालं नाही यार, बोरिंग जाम बोरिंग. जाऊ दे चला, उद्या जाऊ आपण. तर आता मी काय करतो, जेवून घेतो. आता वाजलेत किती वाजलेत, आठ वाजलेत. तर आता जेवून घेतो. आणि ये देखो, ये हमारे मम्मी का बॅग है. तर मित्रांनो करूया इथेच एंड आजच्या ब्लॉगला आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.